नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक मित्रांनो, पालक मित्रांनो, या ठिकाणी लक्ष द्या. आपण एक word puzzle म्हणजे शाब्दिक खेळ आपण या ठिकाणी घेणार आहोत. word puzzle आपण विचारूया, मला पण येत नाही पण आपण शिकायचे. या ठिकाणी आपल्याला word puzzle दिलेली आहे. काय दिली? राईट. राईट म्हणजे लिहा. सनफ्लावर हे नाव, सनफ्लावर, सनफ्लावर हे नाव 4 बॉक्समध्ये बसवायचं आहे. नियम काय आहे? एका बॉक्समध्ये एक अक्षर. समजा हा असा बॉक्स आहे तर याच्यामध्ये एका बॉक्समध्ये एकच अक्षर बसलं पाहिजे, हा नियम आहे. आता आपल्याला हे नाव याच्यात बसवायचं आहे, बसवायचं आहे. तर आता आपण काय करूया, एक दोन जणांना बोलूया आणि नंतर मग आपण शिकूया कसं बसवायचंय. ठीक आहे, चला तर मग आपण बघूया. चला तर आपण एका मुलीला बोलवलंय, बुशराला. बुशरा, सनफ्लावर ही स्पेलिंग 4 बॉक्समध्ये आम्हाला कसं ते सनफ्लावर हे नाव लिहून दाखव 4 बॉक्समध्ये. बघूया तिला येतंय का. सगळ्यांनी बघा. पूर्ण स्पेलिंग बसली का? नाही बसली. अरे रे रे रे, मग हे असं होणार नाही. ओके, दुसऱ्या मुलाला बोलूया. चला आता फातेमाला बोलूया. फातेमा, चला आम्हाला आता सनफ्लावर हे लिहून दाखव खाली 4 बॉक्समध्ये. बसली का स्पेलिंग?
नाही.
नो. इथं पण नो. फातेमा. आता सिद्राला बोलूया. सिद्रा, सनफ्लावर हे नाव आम्हाला खाली लिहून दाखव 4 बॉक्समध्ये. बसलं का? नाही बसलं ना, मग एवढी कशाला हसती? अरहान, आम्हाला सनफ्लावर हे नाव लिहून दाखव खाली 4 बॉक्समध्ये, 4 बॉक्समध्ये. चल पटकन, वेळ नाही बाकीच्यांना. सगळे तसंच करताय तुम्ही. काय बसलं का पूर्ण स्पेलिंग? कसं काय नाही बसली? मग नाही आलं. हा? आता विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा, सगळ्यांनी प्रयत्न केलेला आहे पण आता तो झाला नाही. आता मी पण प्रयत्न करतो, बघूया. बुशरानी काय प्रयत्न केला तुम्ही बघितला. बुशरा सुरुवातीला आली, तिने काय केलं, सन हे नाव बघितलं आहे की नाही? सन हे नाव बघितलं आणि तिने काय केलं, सनचं चित्र काढलं, बरोबर का? आणि नाव पुढचं बसलं नाही. आता मी काय करतो ते बघा. SUN And N काढलं, सन नाव काढलं. आता मी काय करू? हे फ्लावरचं माझ्याकडे नाव बसत नाही, फ्लावरचं नाव बसत नाही. दुसरं लक्षात घे, फ्लावरचं नाव बसत नाही, पण फ्लावर कसं असतं सांगा मला. मग मी काय करणार?
सर ने बहुत बड़ी चीटिंग की है हमने.
फ्लावर काय झालं नाव सांगा? सन फ्लावर. सन बसलं का? टाळ्या वाजवा जरा.
नहीं.
पहा.